साताऱ्यातील फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाने वादात सापडलेल्या पोलीस उपनिरीक्षक PSI Gopal Badne याच्या अडचणी आता आणखी वाढल्या आहेत. बदणेचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने प्रसारित होत आहे, ज्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आली आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये गोपाल बदणे हा पोलिसांची वर्दी न घालता रस्त्यावर काही वाहने अडवताना दिसत आहे. हा प्रकार सुरू असताना एका वाहन चालकाने मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करून बदणेला जाब विचारला. तो तरुण बदणेला स्पष्टपणे विचारताना दिसत आहे की, तुला कुठे पण गाड्या अडवायचा अधिकार कुणी दिला? तू पोलीस आहेस ना? याचं उत्तर दे. माझी गाडी का अडवली? तरुणाचा राग पाहून बदणेची चांगलीच धांदल उडाली. दरम्यान मी तुझ्या नादी लागत नाही असे म्हणून घटनास्थळावरून पळ काढतो. हा सगळा प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला आहे. बदणे सध्या बलात्काराच्या आरोपाखाली संशयित म्हणून पोलीस कस्टडीमध्ये आहे. हा जुना व्हिडिओबद्दल अद्याप कोणीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र या व्हायरल क्लिपमुळे आरोपी बदणेच्या अडचणीत निश्चितच भर पडणार आहे.
तुला कुठला अधिकार दिला कोणी रे कुठं पण अडवाय गाड्या? कुणाला दिला अडवा गाड्या? तू पोलीस आहे ना? बोल. फेसबुक लाईव्ह टाकणार मी हे बघ. तू माझ्या नाद लाग नकोस तू. नाही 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 नाही, बोल ना मग, बोल ना. तू पोलीस आहे ना? माझ्या गाडीत चेक कर आधी, चेक कर, चेक कर, तू चेक कर आधी, चेक कर ती माझ्या. चल लवकर या, चेक कर, चेक कर गाडी. नाही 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 नाही, 2 मिनिटं, चल लवकर तू. नाही नाही, इथं बघ, तिथं चेक कर काय असेल ती. चल चेक कर गाडीत काय आहे माझ्या ती दाखव आधी लगेच. चल लगेच. नाही नाही, इकडे ये. तू फोन नको कुणाला करू. एक सांगतोय, मी व्हिडिओ करतोय. मी कुणाला फोन फोन केला ना? हा, नाही नाही, 2 मिनिटं, फोन करू नकोस. तू मला अडवलं का माणसात? तुम्हाला अडवलंय. मी केलं काय? मी माझी माझी गाडी व्यवस्थित होती. No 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 no, ती चल लगेच दादांना पण.